स्वागत आहे परत एकदा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चालतो, हे तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये काय, माझ्या हातामध्ये खेकडे पकडण्यासाठी ट्रॅप तुम्हाला इथे बघायला मिळेल. आता आम्ही चाललो आमच्या पर्यावर, जे लोकेशनला आम्ही दरवर्षी हे ट्रॅप लावतो, टोके वगैरे लावतो. तुम्ही बघता माझ्या हातामध्ये, माझ्यासमोर तर बघा तीन तीन टोके घेतलेत. आधी टोके लावणार, त्याच्यानंतर खेकडे पकडायला सुरुवात करणार. तर बघूया कुठे कुठे टोके लावतो आणि किती खेकडे आपल्याला भेटतात. सध्या पाऊस नाही आज, त्याच्यामुळे खेकडे जरा कमी असतील पाण्यामध्ये. बघूया किती खेकडे भेटतात. भेटूया पर्यावर. नो, आता आलो तर पर्यामध्ये, तर पहिलीच खेकडी भेटली बघा. ही बघा, छोटी आहे जरा, हा मोठी आहे. कशा पद्धतीची खेकडी आहे बघा इथं. दगड काढतो, दगड काढू का उडून? ठेव ठेव, थांब, दगड काढतो. हे बघ केवढीशी खेकडी आहे. दोन्ही डांगे वाटते गाळलेत, एक डांगा आहे आणि एक डांगा गाळला आहे तिनं. कशा पद्धतीची खेकडी आहे बघा. पहिलीच खेकडी भेटले.
काढू काय?
थांब, हा पिशवी आणले.
मध्ये.
हे बघा कशा पद्धतीने आता एक खेकडी पकडतोय. हे बघा चटंबा. बघा, एकदम डेंजर असतो पकडण्यासाठी. जरा मोठी साईज आहे ना ही? ओढून नको ठेवू, थांब. थांब, आता याच्यामध्ये खेकड्यामध्ये टाकतो, त्यामुळे मोबाईल जर फायनली आता बघताय अजून एक खेकडा भेटला. केवढा आहे बघा, खूप मोठा खेकडा आहे. ते साईज जो आहे ना खूप मोठी आहे. बघा केवढी साईज आहे. माझ्या पायाखाली होता, तर माझ्या हातामध्ये सगळे टोके वगैरे होते, ते मला पकडता आला नाही. केवढा आहे बघा, हा बघा.
पिल्ला आहे, सोडून दे.
हां, काय सोडून दे, पिल्लं घे झाडात.
नाही सोडतो.
नको.
पिल्ला आहे.